नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील sadashivngar येथील दत्त मंदिरात mahatma basaveshwar यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी आरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. क्रांतीसुर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंती समारंभ समिती अध्यक्षपदी साईराज सुहास सुज्ञे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी नंदकुमार नागनाथ राजमाने, वीरकुमार गुरैया स्वामी, सागर जयराम उरवणे, विठ्ठल बापूराव पिसे महाराज, सुहास विठ्ठल सुज्ञे उर्फ हरिओम आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शालिवाहन शके दहाव्या शतकात karnatak तील vijapur जिल्ह्यातील ingaleshwar bagewadi या गावात अकराशे पाच साली प्रतिष्ठित virshaiv कुटुंबात बसवेश्वरांचा जन्म झाला. त्यांच्या जन्मकाळाविषयी मतभेद असले तरी सामान्यतः त्यांचा जन्म वैशाख महिन्यातील अक्षय तृतीयेला झाल्याचे मानले जाते. त्यांचे वडील मणिराज उर्फ मादरस हे bagewadi आगाराचे भांडार प्रमुख होते. त्यांच्या पत्नी मादलांबा परम शिवभक्त होत्या. बसवेश्वरांच्या भावाचे नाव देवराज व बहिणीचे नाव नागम्मा होते. बसवेश्वर कर्मठ विधींना विरोध करत. वयाच्या आठव्या वर्षी घर सोडून ते vijapur जिल्ह्यातील कुंडल संगम येथे निघून गेले. कृष्णा व मलप्रभा या नद्यांच्या संगमावरील कुंडल संगम येथे मोठे अध्ययन केंद्र होते. तेथे बसवेश्वरांनी बारा वर्ष वास्तव्य केले. कुंडल संगम येथे त्यांनी वेगवेगळ्या भाषा, धर्म, तत्वज्ञान इत्यादींचा अभ्यास केला. समाजाची अवनती होते ती धर्मामुळे नव्हे तर धर्मतत्वांचे योग्य रीतीने पालन न केल्याने, हे mahatma basaveshwar जाणून होते. कृष्णा आणि मलापहारी या नद्यांच्या संगम ठिकाणी असलेल्या गुरुकुलात ज्ञानी गुरुजनांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी शिक्षण घेतले. विविध ग्रंथांचा, ज्ञानाच्या सर्व शाखांचा अभ्यास केला होता. त्यामुळे त्यांनी संस्कृत ग्रंथातील धर्मतत्वे कन्नडमधून लिहिली. बसवाण्णांपूर्वी कन्नड वाङ्मय फक्त पद्य स्वरूपात लिहिले गेले होते. बसवाण्णांनी गद्यातून वचने लिहिण्यास सुरुवात केली. त्यामुळे कन्नड भाषेतील गद्य वाङ्मयाचा विकास झाला. कित्येक शिवशरणांनी म्हणजे शैव संतांनी बसवाण्णांचे अनुकरण केले. या वचनांचा लोकांमध्ये प्रचार झाला. वचनांच्या माध्यमातून समाजाच्या निरनिराळ्या बाबींवर प्रकाश टाकण्यात आला. समाजाची नैतिक व धार्मिकदृष्ट्या रचना कशी असावी हे सांगण्यात आले. आपल्या पोट्या पाण्याचा व्यवसाय करतानाच प्रामाणिक व आध्यात्मिक जीवन जगायला मार्गदर्शक ठरतील अशी तत्वे बसवेश्वरांनी समाजाला दिली. श्रमप्रतिष्ठेबरोबरच गरजेनुसार संपत्तीची विभागणी करावी ही विचारसरणी मांडल्यामुळे बसवेश्वरांची वृत्ती समाजवादी व समतावादी होती असे दिसून येते. दासोह सिद्धांतात आपण कमावलेले धन केवळ स्वतःपुरते न वापरता त्याचा समाजासाठी उपयोग करण्याची संकल्पना त्यांनी मांडली. बसवेश्वरांच्या उपदेशामुळे वेगवेगळ्या व्यवसायांना, विशेषतः ग्रामोद्योगांना प्रोत्साहन मिळाले आणि सर्व व्यावसायिकांमध्ये समभाव निर्माण झाला.
बसवेश्वरांच्या काळात समाजव्यवस्थेत स्त्रीला शूद्र, बहिष्कृत समजले जात असे. स्त्रियांवर अन्याय होत होता, म्हणून त्यांनी स्त्रियांसाठी मोठे भरीव कार्य केले. स्त्रियांना मत स्वातंत्र्याचा अधिकार दिला, त्यांना धार्मिक आणि आध्यात्मिक हक्क दिले. स्त्रियांची अशुद्धतेच्या कल्पनेतून आणि पंचसूतकापासून सुटका केली. mahatma basaveshwar हे कर्नाटकातील संत, समाजसुधारक होते. त्यांनी हिंदू धर्मातील जातीव्यवस्थेविरुद्ध व अन्य हानिकारक प्रथांविरुद्ध संघर्ष केला. त्यांनी निर्गुण, निराकार, एकेश्वरवादी श्रद्धेचा पुरस्कार केला. असे थोर संत इसवी सन सोळाशे सदुसष्ट मध्ये वयाच्या सहासष्टाव्या वर्षी संगमेश्वराशी एकरूप झाले. karnatak सरकारने कृष्णा आणि मलप्रभा नदीच्या संगमावर बसवेश्वरांचे समाधीस्थळ उभारले आहे.
सर्वांगी सुंदर वटसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, झुंझुनतीर्ण पूर्वी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास माता वट्टाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवसौती विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषे कंठी काळा त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, दुनिया निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूरगौरा. जय देव जय देव. कर्पूर गौळा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उंभावे टाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य काल भंजन दयारविंदे भवं भवामी चैतन्य
आनंद पूजन भावे वाळीन म्हणेना.
हरे राम.